लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनाकडून तयारीला वेग आला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रावर ने आण करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून अमरावती एसटी विभागाकडे 303 बसेसची मागणी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय, त्यानुसार जिल्हा प्रशासनातर्फे तयारीला वेग आला आहे. जिल्हा प्रशासनाकडून आता बारीक सारीक बाबींवर लक्ष दिलं जात आहे. अशातच कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रांवर ने आण करण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे एसटी महामंडळाकडे 303 बसेसची मागणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील एसटी बसेसची संख्या लक्षात घेता प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी दुसऱ्या विभागातील बसेस मागवल्या जाणार असल्याची माहिती एसटी विभागाकडून सांगण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिल रोजी मतदान घेतले जाणार आहे. यासाठी आता 25 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. 28 मार्चपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक आयोगानं मतदान केंद्रांवरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्रांवर सोडणे आणि मतदान झाल्यावर त्यांना मशीनसह स्टॅग रूमपर्यंत सोडून परत आणणे हे अत्यंत महत्त्वाचं काम असतं. यासाठीच जिल्हा प्रशासनानं एसटी महामंडळाकडे निवडणूक विभागानं बसेसची मागणी केली आहे.